किर्गिस्तानमध्ये यवतमाळच्या पुसद येथील 5 विद्यार्थी अडकले आहेत. त्यामुळे पाल्यांना सुखरूप मायदेशी आणण्याची मागणी पालकांनी प्रशासनाकडे केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील 5 विद्यार्थी हे वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी किर्गिस्तान येथे गेले आहेत. सध्या किर्गिस्तान येथे भारतीय आणि पाकिस्तान येथील विद्यार्थ्यांवर लोकल विद्यार्थी हे हल्ला करीत आहेत. यामध्ये आतापर्यंत 4 पाकिस्तानी विद्यार्थ्यांची हत्या करण्यात आली. सुदैवाने यवतमाळचे हे विद्यार्थी अद्यापपर्यंत सुखरूप आहेत. पण किर्गिस्तान येथील गंभीर परिस्थितीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील या विद्यार्थ्यांचे पालक चिंतेत पडले आहेत. त्यांच्या पालकांनी सरकारला या विद्यार्थ्यांना मायदेशात सुखरूप आणण्याची विनंती केली आहे. भारतातील असंख्य विद्यार्थी हे वैद्यकीय शिक्षणाकरिता आणि इतर अभ्यासक्रमाकरिता परदेशी जातात. अशातच भारतातील जवळपास 14,500 विद्यार्थी हे शिक्षणासाठी किर्गिस्तान येथे गेले आहेत. यातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील 5 विद्यार्थी हे किर्गिस्तानची राजधानी बिश्केक येथे वैद्यकीय अभ्यासक्रमाकरिता गेले आहेत. दरम्यान लोकल विद्यार्थी आणि इजिप्शियन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली. यामुळे लोकल विद्यार्थ्यांनी इतर देशातील विद्यार्थ्यांना सुद्धा आपला निशाणा बनविला. यामुळे आपल्या पाल्याच्या सुरक्षेसाठी यवतमाळचे पालक अतिशय चिंताग्रस्त झाले आहेत. यवतमाळच्या या विद्यार्थ्याची परीक्षा लवकरच आटपत आहे आणि तिथली परिस्थिती बघता यवतमाळच्या पालकांनी केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाने वेळीच पावले उचललीत या विद्यार्थ्यांना विमानाची व्यवस्था करून मायदेशी परत आणण्याची कळकळीची विनंती केली आहे.